रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे आज एक्क्याऐंशी वाहन जुन्या उन्हाळी कांद्याचे तर एकशे एक्क्याऐंशी वाहन नवीन कांद्याचे आले होते. नवीन कांद्याचे सरासरी बाजारभाव चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट पाच हजार सहाशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी सरासरी दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकली. उन्हाळी कांदा सरासरी पाच हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त सहा हजार चारशे पंधरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे सरासरी कांदे पाच हजार चारशे ते पाच हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज जुने उन्हाळी कांदे विकले. जास्तीत जास्त सहा हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव निघाला. खाद गोल्टी खाद दोन हजार चारशे रुपयापासून तीन हजार पाचशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. तर मनमाड येथे आज लाल कांदा सरासरी तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त तीन हजार सहाशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. येवला येथे लाल कांदा सरासरी दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांदा सरासरी चार हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त पाच हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे लाल कांदा सरासरी चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त पाच हजार चारशे दोन रुपये क्विंटलपर्यंत विकला. उन्हाळी कांदा सरासरी चार हजार सहाशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त पाच हजार दोनशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे लाल कांदा सरासरी चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त चार हजार आठशे साठ रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे उन्हाळी कांदा सरासरी तीन हजार चारशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त तीन हजार सातशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा सरासरी तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त चार हजार पाचशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलढाणा येथे उन्हाळी कांदा सरासरी चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त चार हजार पाचशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा सरासरी तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदोर मंडी येथे नवीन कांदे ॲव्हरेजमध्ये दोन हजार पाचशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटी कांदे तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा गोल्टी एक हजार रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. जुना कांदा तीन हजार ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. तर सुपर क्वालिटीचा कांदा चार हजार रुपयापासून चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा एक हजार रुपयापासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत जुने कांदे आज इंदोर मंडी येथे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.